नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक ठाकूर, कृषी तंत्र निकेतन देवगड या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत.
मित्रांनो, पूर्वी आंबा लागवड ही बारा बाय बारा मीटरने केली जायची, मग दहा बाय दहा मीटरवर आली. नंतर दापोली विद्यापीठाने सघन लागवड पाच बाय पाच मीटरने करू लागली किंवा त्या संदर्भात शिफारस करू लागले. आणि आता जर तुम्ही बघाल तर इस्रायल पद्धतीने म्हणजे अतिघन लागवड, ज्याला सघन लागवड म्हटली जाते, ज्याला अल्ट्रा हाय डेन्सिटी म्हटली जाते, आणि ही लागवड जी आहे ती एक बाय चार मीटर म्हणजेच तीन फूट बाय बारा फूट या अंतराने एकरी जवळजवळ हजारभर झाडं लागतात. आणि अशी लागवड करून तुम्ही अल्ट्रा हाय डेन्सिटीच्या माध्यमातून उत्पन्न वाढवू शकताय. पण घन लागवड करून खरंच उत्पन्न मिळतंय काय? तर जेव्हा तुम्ही एकरी चाळीस झाडं लावत होता म्हणजे पूर्वीच्या मापानुसार, त्यावेळी तुम्हाला उत्पन्न जे मिळत होते त्या उत्पन्नाच्या दुपटीपेक्षा जास्त आता या घन लागवडीपासून उत्पन्न मिळते. आणि इतकंच नाही तर कामे पण सोपी कर केली जातात. जे आंतरमशागतीची कामे आहेत ती एकदम सुलभ करणं सोपं होतं. आणि आता जर तुम्ही बघाल तर माणसं मिळत नाही, मजूर मिळत नाही, आणि अशा वेळी जर चढून किंवा उंचावरची झाडं का फळं काढणं किंवा हार्वेस्टिंग हा विषय खूप कठीण होत चालला आहे. त्यामुळे अल्ट्रा हाय डेन्सिटी हा एक उत्तम पर्याय आहे आणि महाराष्ट्रात सगळीकडे ह्या लागवडीने उत्पन्न चांगल्यापैकी घेतले जाते आणि समाधान शेतकरी समाधानी आहेत. जेव्हा तुम्ही तिचं झाड वाढते तेव्हा तीस ते चाळीस फूट किंवा त्यापेक्षाही जास्त वाढले जाते. आणि याची प जर तुम्ही बघाल तर फवारणी करणं, त्याच्यानंतर जोपासना करणं, काढणी करणं हे वेळ खाऊ आणि खर्चाचे आहे. मग जर झाड जर सहा फूट वाढलेलं असेल तर जमिनीवरून तुम्ही फवारणी करू शकताय, स त्याचं पीक संरक्षण करू शकताय, त्या फळांना तुम्ही पेपर बॅग घालू शकताय, पिकांचं संरक्षण करू शकताय आणि वरील सर्व खर्च जो आहे, जो मनुष्यबळ किंवा एक्स्ट्रा मजुरी लागते ती तुमची कमी होते. आणि ही फळे हाताने मिळत असल्यामुळे तुम्ही डेटासहित काढून एक्सपोर्ट क्वालिटीचा माल बनवू शकताय. आणि डेटासकट आलेल्या झाडांवर कुठले डाग राहत नाही आणि दुसरी गोष्ट पिकायला ते चांगले होतात, म्हणजे कूच पण कमी होतं, त्यामुळे तुमची क्वालिटी वाढते. आता जर तुम्ही बघाल त्याची लागवड कशी करायची तर घन लागवड म्हणजे अल्ट्रा हाय डेन्सिटीची जी लागवड आहे तर संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही तुम्ही करू शकताय. आंबा हे कोरडवाहू पीक आहे, तरी पण जेव्हा तुम्ही घन लागवड करताय म्हणजे अल्ट्रा हाय डेन्सिटीमध्ये लागवड जेव्हा करताय त्यावेळी तुम्ही काय करू शकताय की त्याला हिवाळी आणि उन्हाळी ड्रीपने पाणी देणं गरजेचं आहे किंवा होस पाईपच्या अंतराने पाणी देणं गरजेचं आहे. आणि प्रति झाड जवळजवळ पाच ते सहा लिटर पाण्याची त्याला गरज आहे. जर तुमच्याकडे प्रति झाड पाच ते सहा लिटर पाणी देणं शक्य असेल तर तुम्ही हाय डेन्सिटीमध्ये लागवड करू शकताय. आणि जर पाणी कमी असेल तर त्याच्यावर डिफ्युजरचा वापर किंवा पाईपचा वापर करणं, पी व्ही सी कोकोपीटचा वापर करणं हेच बरेचसे पर्याय आहेत. म्हणजे ज्यांच्याकडे पाणी कमी आहे आणि त्यांना घन लागवड करायची आहे तर अशांसाठी सुद्धा बरे बरेच पर्याय आहेत. तसेच नोव्हेंबर ते मार्चपर्यंत जर तुम्ही बघाल तर पाण्याची गरज असते.
त्या हाय डेन्सिटीच्या कलमांना. आणि एप्रिल आणि मेमध्ये फळं जेव्हा मॅच्युअर होतात त्यावेळी त्याच्याला ताण ग गरजेचा असतो, तर त्याच्यामधली चव आणि गोडी वाढते. आणि म्हणून तुम्हाला एप्रिल मेमध्ये ह्या झाडांना पाणी द्यायची तशी गरज नाही, ते कमी असलं तरी चालू शकतो. आणि अशा वेळ शेतकऱ्यांकडे जे पाणी कमी आहेत अशांना फक्त मार्चपर्यंत जर त्यांची व्यवस्था होत असेल तर तुम्ही अल्ट्रा हाय डेन्सिटीच्या माध्यमातून अतिघन लागवड करू शकताय. इथं तुमच्या लक्षात येईल की कुठल्या जाती निवडायच्या. तर बघा, महाराष्ट्रात स्वच्छ सूर्यप्रकाश आणि मोकळी हवा असणाऱ्या कोणत्याही भागात तुम्ही आंबा लागवड करू शकताय. देवगडसारख्या कातळी भागात म्हणजे दगडाच्या भागात आणि जळगावसारख्या अतिउष्ण भागात जिथं सत्तेचाळीसच्या वरती तापमान जातं अशा दोन्ही भागामध्ये सुद्धा अतिघन लागवड सक्सेस आहे आणि शेतकऱ्यांनी केलेली आहे. आता जो घन लागवडीसाठी प्रामुख्याने तुम्ही बघाल तर केशर लागवड केली जाते, कारण हा जो आंबा महाराष्ट्रभर चवीने खाल्ला जातो. आणि दुसरी गोष्ट बघाल तर याची मागणी भरपूर आहे आणि यात कातळी जर केशर असेल म्हणजेच देवगड केशर ज्याला म्हणतात, अर्ली हार्वेस्टिंगचा देवगड केशर, तर ह्याचा फायदा फायदा काय, तर ही केशरची लागवड केल्यामुळे देवगडमध्ये हा केशर फेब्रुवारीपासून चालू होतो काढणीस. आणि तुम्ही बघाल तर पातळ सार, केशरी गर, चवीला गोड, उत्तम स्वाद, टी एस एसचं प्रमाण चांगलं आहे, त्याच्यानंतर लवकर येतो आणि ह्या सगळ्या कारणामुळे याला मागणी जास्त आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांना आमची सल्ला असतो की किमान पाच झाडं तरी अल्ट्रा हाय डेन्सिटीमध्ये किंवा तुम्ही रेग्युलरमध्ये तुम्ही पाच झाडं लावून बघा, तुम्हाला क्वालिटी वाटली तरच घ्या. आमच्या श्रद्धा नर्सरीमध्ये अख्ख्या महाराष्ट्रातली लोकं येतात झाडं न्यायला. का केशर सगळीकडे झाडं मिळतात, पण इथं काय येतात तर ही ग्राफ्टिंग केलेली जी फांदी आहे ती देवगडच्या कातळातली फांदी असल्यामुळे त्याच्यामुळे काही गुणधर्म चांगले आहेत, ते फक्त पहिल्या पिढीतच येतात. आणि जर तुम्ही अशा दोन त्या तीन पिढ्यानंतर जर ग्राफ्टिंग केलं तर त्याच्यात ते मिळत नाहीत. म्हणून देवगडच्या कातळातली जी फांदी जर तुम्ही जांभ्या दगडातली जर लावली तर अतिशय उत्तम गुणधर्मामुळे काय केलं जातं की रिझल्ट चांगला येतो. कारण विकल्यानंतर एक जेव्हा शेतकरी खाणार किंवा तो गिराईक खाणार त्यावेळी तो परत तुमच्याकडे मागणार, एवढं त्याच्यात क्वालिटी असते. म्हणून इकडून झाडं नेण्यासाठी लोक मुद्दा म्हणून येतात, आम्ही क्वालिटी जपतो. तर देवगड व्यतिरिक्त महाराष्ट्रात ज्यांनी जे लावलेले आहेत त्यांचे जे रेग्युलर जो केशर हा वीसपेक्षा जास्त दिवस लवकर येतो. म्हणजे जर समजा तुमचा नेहमी मार्च एप्रिलमध्ये येत असेल तर वीस ते पंचवीस दिवस किंवा महिनाभरापर्यंत लवकर येण्याचे त्याच्यात गुणधर्म आहेत, म्हणून हा वाण चांगला आहे आणि या वाणाचं एक वैशिष्ट्य आहे. या व्यतिरिक्त तुम्ही रत्ना हापूस लावू शकताय, त्याच्यानंतर मल्लिका लावू शकताय, सिंधू लावू शकताय, अशा बऱ्याचशा जाती ज्या आहेत त्या तुम्ही लागवडीसाठी आणू शकताय. पण इतर ज्या जाती आहेत त्या लोकांच्या सान्निध्यात नाहीत किंवा लोक आवडीने खात नाहीत त्याच्या किंवा त्याला मागणी कमी आहे, त्यामुळे ह्या लागवड करताना तुम्ही अभ्यास करून करा, कारण जर मागणी असेल तेच लागवड करा.
आता इथं तुम्ही म्हणाल की लागवडीला जर समजा मी हापूस लावू शकतो का, तर नाही. तर अल्टर बेरिंगमुळे काय होतं, हापूसला एक वर्ष आड करून फळं येतात आणि छाटणी केल्यानंतर आलेली पालवी पुढे तीन वर्ष लागत नाहीत आणि ह्या सगळ्या वाईट गुणधर्मामुळे हापूसची लागवड घन लागवडमध्ये येत नाही. ती तुम्ही सघन पाच बाय पाच मीटरने लागू करू शकता, पण ती घनमध्ये नाही करू शकत. तर ज्या जातीचं कलम तुम्हाला लावायचं आहे ते कलम किंवा अठरा ते दोन वर्ष वयाचं तर असावं आणि उंची किमान तीन ते साडेतीन फूट असावी. कारण जमिनीत तुम्ही एक फूट गेल्यावर म्हणजे ज्यावेळी तुम्ही खड्डा खोदणार आणि लागवड करणार त्यावेळी त्या उंचीतलं एक फूट जवळजवळ जमिनीत जातो आणि जमिनीत गेल्यावर दोन ते अडीच फूट वरती राहायला पाहिजे आणि हे दोन फुटामध्ये सरळ पाहिजे खोडापासून, म्हणजे लागवड केल्यानंतर जमिनीपासून सब पुढे दोन फूट त्याला कुठल्याही प्रकारच्या फांद्या नकोत आणि जर फांद्यात आल्या तर तुम्हाला उद्या मेहनती मशागतीची कामं करणं कठीण होतं. म्हणून शक्यतो दोन अडीच फुटापर्यंत फांद्या नको आणि अडीच फुटानंतर तुम्ही किंवा दोन फुटाच्या नंतर तुम्ही त्याच्या फांद्या तुम्ही घेऊ शकता. तीन दोन तीन या क्षेत्रात छाटणी करून तुम्ही त्याला डोलारा बनवू शकता. आता तीन फूट झाल्यानंतर पहिली छाटणी तुम्हाला करणं गरजेचं आहे. बघा, काही जण म्हणतात आम्हाला छाटणी कधी करावी, तर साधारण तीन ते साडेतीन फूट तुमच्या अंतरानुसार आहेत. जर तुम्ही दोन झाडातलं अंतर सहा फूट घेत असाल तर साडेतीन फूट नाही करा, ते जर आठ फूट किंवा दहा फूट घेत असाल तर तुम्ही चार ते साडेचार फुटाने करा. म्हणजे जेवढं दोन झाडातील अंतर आहे तेवढं तुम त्यानुसार तुम्हाला छाटणी करणं गरजेचं आहे. त्या संदर्भात मी तुम्हाला स्वतंत्र माहिती देईन. विचार करा की जर समजा तुम्हाला छाटणी केल्यानंतर तुम्हाला खोडाकडचा भाग हे वाकून आपल्याला मशागती किंवा ऊन त्या खोडावर पडायला पाहिजे अशा स्वरूपात तुम्हाला काय करायचं आहे, ते खोड मोकळं ठेवायचं आहे. आता तुम्ही बघाल तर एकरी या झाडांची संख्या किती लागते बघा. तर जर तुम्ही द दगडामध्ये करत असाल किंवा तुमच्याकडे दगडी भाग असेल किंवा चुनखडीयुक्त असेल किंवा चोपण जमीन असेल
तर अशा जमिनीमध्ये एक बाय चार मीटर म्हणजे तीन फूट बाय बारा फुटाने लागवड करू शकताय.
पण ज्याची माती चांगली सकस आहे आणि कसदार आहे आणि ज्यांचे म याच्या अगोदर उत्तम प्रकारची पिकं त्याच्यात घेतलेली आहेत आणि अशा जमिनीमध्ये जर तुम्हाला हाय डेन्सिटीमध्ये केशर लागवड जर करायची असेल तर जवळजवळ दोन मीटर म्हणजे साधारण सहा फूट आणि बाय बारा किंवा दहा या अंतराने तुम्ही लागवड करू शकता. म्हणजे गुंठ्याला जर तुम्ही बघाल तर तीन बाय बाराने लागवड केली तर गुंठ्याला पंचवीस झाडं लागतात, म्हणजे एका एकरला एक हजार झाडं बसतात. आणि सहा बाय दहाने लागवड जर केली तुम्ही तर दर गुंठ्याला अठरा व एकरी साधारण साडेसातशे म्हणजे सातशे वीसपर्यंत झाडे बसतात. म्हणजे तुम्हाला लक्षात घ्या, चांगली जमीन असणाऱ्या जमिनीमध्ये शक्यतो सहा बाय दहाने लागवड करा, तीन फुटांनी लागवड करू नका. ठीक आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की छोट म्हणजे जवळ लागवड केल्यामुळे तुम्ही सहा फुटाने लागवड केली तर त्याचा सहा फूट म्हणजे डोलारा होतो किंवा पसारा होतो. मग हार्वेस्टिंग करणं किंवा जमिनीवरून त्याला सहज काढता येणं किंवा पेपर बॅगचा वापर करणं किंवा दुसरी गोष्ट म्हणजे रोगाचं निरीक्षण करणं, या सगळ्या गोष्टी सोप्या होतात आणि सहज तुम्ही काढू शकता. त्याच्यासाठी स्किल लेबरची मोठी गरज नाही का, जर चढावं लागलं झाडावर तरच त्याला चांगला कुशल कामगार लागतो चढणारा, पण इथं जमिनीवरून कामं केल्यामुळे तुमची दुप्पट वेगाने होतात. म्हणजे जिथं एक माणूस चढून जर दहा पेट्या काढत असेल तर जमिनीवरून तो वीस नाही तीस पेट्या काढणार, एवढं नको. आणि दुसरी गोष्ट, न इजा करता आणि कुठलाही धक्का न लागता याचं उत्तम प्रेझेंटेशन ठेवून तुम्ही त्याची काढणी करू शकता. म्हणून तुम्ही सघन लागवड करणं उत्तम आहे. आणि त्यामुळे काय होतं, शक्यतो सहा फुटावर दोन रोपातील अंतर घेतल्यामुळे त्या किंवा त्यापेक्षा जास्त शक्यतो घेऊ नये आणि तीन फुटाच्या म्हणजे चार फुटा किंवा पाच फुटाच्या आतही घेऊ नये. त्यामुळे साधारण सहा बाय दहा किंवा सहा बाय बाराने तुम्ही लागवड करणं उत्तम. आता बघा, तुम्ही हापूस आणि इतर जी आंबा बागेत जर तुम्ही आंतरपीक म्हणून जर तुम्हाला केशर घन लागवड करायची असेल, बघा काही शेतकऱ्यांचा असा असतो की आमची मोठी झाडं आहेत ते आम्हाला छाटणी करायची आहेत आणि छाटणी केल्यानंतर मध्ये मोकळी जागा आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला सघन लागवड करायची आहे. म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या, तुम्ही जर तुमच्या जागेमध्ये गुंठाभर जागा असेल, दोन गुंठे असेल, पाच गुंठे असेल की दोन झाडामध्ये एक दहा फुटाचं अंतर असेल, वीस फुटाचं असेल, जेवढं अंतर असेल अशा ठिकाणी तुम्ही सघन लागवड करू शकता. का करू शकताय तर तुमच्या जी मूळ आंबा बाग असेल ती हापूस असेल, केशर असेल, दशेरी असेल, लंगडा असेल, काही असू दे, तर त्याला छाटणी करून डॉर्फ करा, म्हणजे जमिनीवरून त्यांचेही आंबे काढता येतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही सघन लागवड केल्यामुळे यांचं तुम्हाला उत्पन्न आणखी डबल मिळतं, त्यामुळे उत्पादनात वाढ होते. आणि आंबा जर तुमची बाग जर मोठी आणि जुनी असेल तर तुम्ही त्याची छाटणी करून मोठ्या प्रमाणात हे करू शकता, लागवड करू शकता. म्हणजे सहा बाय दहा फुटावर जर मधल्या जागेमध्ये तुम्ही लागवड केली आणि घन लागवड करून तुम्ही उत्पादन वाढव किंवा झाडं वाढवले तर तुम्हाला उत्पादनही वाढतं. त्यामुळे हाताळणी आणि बाकीच्या कामं सोपी जातात. आणि त्यामुळे तुम्ही तीस चाळीस फूट उंच असलेले जे झाड आहे ते तुम्ही आठ ते दहा फुटापर्यंत तुम्ही जास्तीत जास्त कमी आणू शकताय आणि त्याच्यापासून परत उत्पन्न घेऊ शकताय. मित्रांनो, घन लागवड करताना जमीन सपाट असेल तर दोन बाय दोन फुटाचा तुम्ही खड्डा मारला तरी चालू शकतो, किंवा जर समजा जेसीबीच्या साहाय्याने जर समजा दोन फुटी बकेट लावून जर तुम्ही चर काढून त्या चरात जर तुम्ही लागवड केली तर करणं सोपं होतं. आणि कारण काय, दोन रोपातील अंतर जरी जवळ असलं तरी तो दोन ओळीतील अंतर लांब असतं, त्यामुळे जेसीबी चालवणं हे सोपं पडतं. त्याचप्रमाणे तुम्ही जेसीबीमुळे सहज चर खोदू शकताय आणि ही लागवड चांगली किफायतशीर पडते. त्याचप्रमाणे मित्रांनो, लागवड करताना खड्डा नेहमी पूर्व पश्चिम मारावा, कारण वारे हे पूर्व पश्चिम वाहतात आणि त्यामुळे पॉलिनेशनचं काम चांगल्यापैकी होतं, म्हणजे म्हणून उत्पादन वाढतं. आणि त्याचप्रमाणे सूर्य हे दक्षिण गोलार्धात जास्त असल्यामुळे आपल्याला अकरा ते तीनचं ऊन झाडाला चांगलं मिळतं आणि तेच दक्षिण ऊनमुळे आपल्या झाडाची वाढ आणि ग्रोथ चांगली होते. त्यामुळे लागवड करताना पूर्व पश्चिम लावावी आणि जर उत्तर दक्षिण जर समजा लागवड जर आपण केली तर आपल्याला सावली एका झाडाची दुसऱ्यावर पडते आणि वाढ झाडाची वाढ थांबते. त्याचप्रमाणे कलमाची जी निवड आहे आपल्याला करताना शक्यतो दोन बाट्यावरील जर कलम लावलं आणि दोन फूट उंच असं सरळ असं जर तुम्ही कलम जर लावलं तर काय होतं की तुम्हाला साधारण साडेतीन फुटाच्या नंतर वाढल्यानंतर छाटणी करून तुम्हाला डोलारा वाढवता येतो आणि खोडाचा भाग जो हिरवट असलेली कलमं जर निवडली तर ती ग्रोला चांगली येतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही दोन बाट्यावरचं जर कलम हाय डेन्सिटीच्या लागवडीसाठी करा, जेणेकरून पाणी जरी कमी असेल किंवा जरी स्ट्रेस जरी पडला तरी झाडावर वाईट परिणाम होणार नाही आणि चांगल्यापैकी वाढ होतो. त्याचप्रमाणे खताचीही बचत होते. अशा पद्धतीने मित्रांनो आपण हाय डेन्सिटी लागवड पाहिली. पुढील व्हिडिओ जर तुम्हाला बघण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा किंवा लाईक पण करा आणि सूचना असल्यास तुम्ही कमेंट करा किंवा या नंबरवरही तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, जेणेकरून तुमचे फोटो टाकून तुम्ही त्याचं मार्गदर्शन घेऊ शकता. जर भेटायला येणं शक्य असेल तर येताना माती आणि पाणी घेऊन या, त्यामुळे माती परीक्षण करूनही तुम्हाला किंवा पाण्याचा रिपोर्टही बघून तुम्हाला मार्गदर्शन करता येईल. त्याचप्रमाणे लागवड करण्यासाठी जर काही शेतकरी इच्छुक असतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.